श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी नीता, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये जे अस्तरचं बोट नेक प्रिन्सेस blouse cutting केलं होतं, ते अस्तर आपण मेन फॅब्रिकवरती ठेवून कशा पद्धतीने कटिंग करणार आहोत हे पाहणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जी ही ब्लाऊजची डिझाईन आहे ती आपण सेंटरला पकडून अगदी व्यवस्थित अशी घडी टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आपण आपला अस्तरचा पाठीचा भाग ठेवून घेतलेला आहे आणि अगदी कट टू कट कटिंग करायचं आहे, कुठेही एक्स्ट्रा वगैरे सोडायचं नाही. तर इथे आपण पुढचा भाग कटिंग करण्यासाठी घेतलेला आहे, तर तो देखील आपल्याला कट टू कट जसा अस्तर आहे तसाच कटिंग करायचा आहे, कुठेही इथे सुद्धा आपल्याला एक्स्ट्रा वगैरे सोडायचं नाही. जर तुम्ही नवीन असाल, जर तुम्ही नवीन शिलाई करत असाल तर तुम्ही सर्व भागामध्ये थोडं थोडं मेन फॅब्रिक एक्स्ट्रा ठेवू शकता, अर्धा अर्धा इंच. आणि ज्यावेळी आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडतो त्यावेळी तुम्ही ते कट करून टाकू शकता. तर इथे पहा, तर आता इथे पुढे प्रिन्सेसचा हा दुसरा भाग ठेवून घेतलेला आहे आणि हा देखील अगदी कट टू कट कट करायचा आहे. इथे देखील आपल्याला कुठेही एक्स्ट्रा वगैरे कपडा सोडायचा नाही. तर ही पहा, ही स्लीव्ज आहे. तर आपण जी दुसरी ब्लाऊज ह्या जर ह्या या मापाची जी दुसरी ब्लाऊज आपण कट केलेली आहे त्याची बाही ह्याच्यावरती ठेवून मी कट करून घेणार आहे, कारण यामध्ये जे अस्तर आहे त्याला जोड येणार आहे, तर तो जोड अजून दिलेला नाही. तर आता आपण लगेचच या ब्लाऊजची शिलाई देखील पाहणार आहोत, त्यामध्ये तुम्हाला मी बाहीचं कटिंग दाखवीन. तर चला आता आपण शिलाई पाहूया. तर इथे मी पुढचा भाग घेतलेला आहे आणि याला स्वीट हार्ट गळा केलेला आहे, तो मी कट करून घेणार आहे. तर इथे पहा, अस्तरचे दोन्ही भाग समोरासमोर येतील गळे अशा पद्धतीने ठेवून घेतलं आणि त्याच्यावरती मेन फॅब्रिक देखील सरळ बाजूने येईल असं ठेवून घ्यायचं आहे आणि दोन्हीही भाग आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जॉईन करून घ्यायचं आहे. तर इथे दोन्हीही साईड पीसचे भाग जोडून झालेले आहेत. आता आपण जो प्रिन्सेसचा भाग होता तो जोडून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण अगदी व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यावरती मेन फॅब्रिक देखील आपल्याकडे सरळ बाजू येईल अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. तर मी कसं जोडते पहा. तर मेन फॅब्रिकचा जो भाग आहे तो साईड पीसच्या वरती घेतलेला आहे आणि अस्तरचा जो भाग आहे तो साईड पीसच्या खालती घेतलेला आहे आणि मध्ये आपला साईड पीस येईल अशा पद्धतीने आपण तिन्ही भाग मिळून शिलाई घेणार आहोत. तर कोणताही कपडा आपला वर खाली होता कामा नाही, या पद्धतीने आपल्याला शिलाई घ्यायची आहे. तर ही शिलाई घेऊन झाल्यानंतर जो मेन फॅब्रिक आहे तो असा उघडायचा आहे. अस्तरवरती आपण पाठीमागच्या भागावर दाबटीप मारून घ्यायची आहे. तर आता पुढील भागाला आपण सर्व बाजूला शिलाई टीप मारून घेणार आहोत.
तर इथे पाहू शकता तुम्ही, कॅनव्हास पेपरवरती गळ्याचा आकार काढून ते आपण फॅब्रिकवरती प्रेस करून घेतलेला आहे आणि एक साईडला दुमडून घेतलेला आहे. तर मी आता हे कॅनव्हास पेपर गळ्याला जॉईन करून घेणार आहे. तर जॉईन करून झाल्यानंतर ही कॅनव्हास पेपरची पट्टी आतल्या साईडला सारायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला एक किनार टीप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही गळे केला तर गळ्याला फिनिशिंग खूप छान येतं. तर मी त्याच्यावरती आणखीन एक टीप मारून घेणार आहे. तर पाहू शकता, अशा पद्धतीने हा पुढचा भाग आपला तयार झालेला आहे. आता आपण पाठीचा भाग तयार करूया. तर मी ते पाठीचा भाग ठेवलेला आहे, त्याच्यावरती अस्तर देखील ठेवून घेतलेला आहे. आणि हा गळा पहा, फक्त 3 इंच आहे. ह्याला डिझाईन पान आकाराची आहे, पण त्यांना तसा गळा नको होता, त्यांना गोलच आणि छोटा गळा हवा होता. त्यांनी मला सेम पॅटर्न ब्लाऊजची डिझाईन पाठवली होती, तसंच त्यांना हवं होतं, त्यामुळे मी गोल गळा इथे केलेला आहे. तर आता आपण गळा कट करून घेतलेला आहे. आता आपण गळ्याला टीप मारून गळा पलटी करून घ्यायचा आहे. गळा पलटी केल्यानंतर त्याच्यावरती आणखीन एक आपल्याला गळ्याला किनार टीप मारायची आहे. आता आपला पाठीचा भाग देखील तयार झाला आहे. आता आपण फक्त पुढच्या आणि मागच्या भागाचं शोल्डर जोडून घेऊन बाही लावायची आहे आणि फिटिंग करायचं आहे. तर आपला ब्लाऊज तयार झाला. मी फक्त डिझायनर ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग करायचं हे दाखवायचं होतं. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल किंवा काही शंका असतील तर मला नक्की कमेंट करा. तसेच व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.